उपवास असो किंवा असंच जर तुम्हाला काही गोड खायचं असेल तर एकदम हेल्दी आणि पौष्टिक असा गुळ शेंगदाण्याचा लाडू नक्कीच खायला हवा. तर हा लाडू बनवणं खूप सोपं आहे आणि हे लाडू महिनाभर छान असे टिकतात. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर सुरुवातीला इथं आपण घेणार आहोत शेंगदाणे. तर शेंगदाणे भाजत असताना मध्यम आचेवरती छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे हे डागणार नाहीत आणि एकदम छान असे भाजले जातील. आता शेंगदाणे आपल्याला छान थंडगार असे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण पुढच्या स्टेप बघणार आहोत. शेंगदाणे जोपर्यंत थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे गूळ किसून घेणार आहोत किंवा चाकूच्या साहाय्याने त्याला कट करून घ्यायचं आहे. म्हणजे मिक्सरच्या भांड्यामधून ज्यावेळेस आपण गूळ शेंगदाणे एकत्र फिरवतो त्यावेळेस तो जास्त जड जायला नको. तर अशा प्रकारे मी इथे गूळ छान असा कट करून घेतलेला आहे. जर तुम्ही दोन वाटी शेंगदाणे घेत असाल तर एक वाटी गूळ इथे घ्यायचा आहे. आता शेंगदाणे मी सालीसकट मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करणार आहे. याने लाडूला खूप छान खमंग अशी टेस्ट येते आणि लाडूला खूप छान असा कलरसुद्धा येतो. तर त्यामुळे इथे मी साल इथे काढून घेणार नाही, सालीसकट हे शेंगदाणे छान असे गुळासोबत बारीक करून घेणार आहे. आता तुम्ही हे छान असं एकदम मिश्रण हाताने एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग याचे छान असे लाडू तयार करायला घ्यायचे आहे. लाडू बनवत असताना आपण यामध्ये तूप तेलाचा अजिबात वापर करू नका. शेंगदाण्यामध्ये भरपूर अशा प्रमाणामध्ये तेल असल्यामुळे हे छान चोपडे असे लाडू ते बनतात. तर आहे ना मग खूप सोपे असे.